नारळ आलेत का? छोटे आहेत पण ना. शिजलंय मस्त. आता कोथिंबीर टाक.
आणि कोणतं झाड भरते ना,
हे बघ पुदिना, आईला भारी झालाय.
हे बघ, हे पुदिना.
दीपेशने बोललेला मला, त्यांनी फक्त ती बाहेरून आणलेली ना का पुदिना, त्याची हेच लावलेली फक्त.
हा,
हे काय जॉईंट झालंय का काय
वेलचा झालाय.
असं, म्हणजे तिथे जाऊन घुसली आहे आतमध्ये. मस्त झालाय एकदम फ्रेश. आणि हे ते टगर आहे काय,
तर हा टगर आहे.
ती पण आली आहे बघ एक. पक्की झाडं लावले तू, गार्डनच बनवलंय.
आणि गुलाबाची आहे, याला असे गुलाब येतात.
पिंक. अच्छा हा हा मस्त. हम्म. हलव्याचं कालवण मज्जा आहे. हे बघतील तर सांगतील ना मजा करते जाऊन.
पागल करते तुझी मोरणी त्याच्या गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, किती किती भारी माझ्या फोटो माझ्या गाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
हे बघा पोळे. Hello guys, good morning, welcome to my new blog. तर आज मी आज नाही, ॲक्च्युली मी कालच आली आहे मम्मीकडे विरारला. काल मला टाईम नाही भेटला शूट करायला, कॉज खूप ट्रॅव्हलमध्ये हे होता, रश होता खूप. सो मला शूट करायला भेटला, तर मी आज ब्लॉग स्टार्ट करते. आणि आज स्पेशल आमच्याकडे मटण आणलं आहे. बघू चला काय करते मम्मी, काय बनवते.
मी मटण बनवते.
मटण. अच्छा बनव बनव मटण. हिचा डान्स बघ कसा चाललाय. हो बघू, मला भूक लागली वास. अजून मटण पण नाही टाकलं ना.
हम्म, चहा आणि चपाती कोणाकोणाला आवडते? मी तर खूप खूप महिने झाले, खूप महिने पण नाही, वर्षच झाला. त्याच्यानंतर मी आत्ता खाते. आणि आमच्याकडे चहा बनवतच नाही मी, आम्ही चहा पितच नाही. आणि आज क्रेविंग आली इथे येऊन. तर कोणाकोणाला आवडतो कमेंट करा. काय ग, काय करते? कपडे सुकत लावते, कपडे सुकत लावते.
कोण आहे?
नारळ आलेत का? छोटे आहेत पण ना, केळी पण आले.
कोण आहे?
हा घे. हाय, मस्त. आत्ताच भूक लागली. झाला ना, शिजला का? शिजलाय मस्त. आता कोथिंबीर टाक.
आम्ही बटाटा पण खातो.
बटाटा पाहिजेच मटणात, मस्त लागतो. हम्म, चल चला आता जेवायला. मटण रेडी झालंय ना. घरी आल्यावरती मम्मीच्या हातचं जेवायला बरं वाटते. तिकडे घरी स्वतःच्या हाताने जेवायला लागते ना ग.
भात केवढं.
बस ऐ, बस बस, जाडी करून पाठव मला.
हो मग जेव ना.
बस, पक्का रस्सा नको.
हे आहे ना.
असा भारी हे सुटलाय ना वास, मस्त भूक लागली. चलो.
दुसरा लिंबू पाहिजे.
हम्म, आता दहीवाला रायता.
आचार.
चला जेवते, भूक लागली जाम. तू कधी जेवणार?
चटणी चटणी.
हे बघा, व्लॉग चालू आहे. व्लॉग बघता बघता जेवते. हा बघा आमचा दीप्या जेवायला बसलाय.
ये.
स्नोवी. हे बघा आमचे लव बर्ड्स जेवायला बसले.
काय झाला तर जेवून आणि आता जरा रेस्ट करते, झोपते. भेटूयात संध्याकाळी. चलो. Hello guys, good evening. तर आता झोपून उठले आहे मी, बरं वाटलं झोपून. माहेरी आल्यावर थोडा आरामच असतो. तर चला आता कोकम सरबत पिते आणि बघूयात पुढे प्लॅन आहे बाहेर जायचा, तर गेली तर तुम्हाला दाखवेलच, कंटिन्यू राहा. आणि रात्री आज काय मेन्यू आहे दाखवेन तुम्हाला, काय स्पेशल केलं आहे मम्मीने. काय ग, काय मच्छी फ्राय, हलवा,
मच्छी काय हलवा.
मस्त. तर संध्याकाळच्या जेवणाला हलवा फ्राय आणि हलव्याचंच ना कालवण.
हम्म.
हे काय आहे, सोडा,
हे सोडं नाही, हे आगळ.
आगळ. अच्छा मस्त.
आंब्याचं झाड, हे आमचं आंब्याचं झाड.
काय ग, आंब्याचं झाड लावलंय.
हा, याला पालवी पण फुटली बघ.
हम्म,
हे टोमॅटोचं चार झाड आहे.
टोमॅटो म्हणजे कलम आणले की बिया टाकलेल्या?
नाही लावलेले. हा. आणि करतो
हे कोरफड, हे काय आहे ते, हे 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 कोणतं आहे
हे आपलं ओव्या, ओव्याचं पानं.
ते ओव्याचं येते ते का? हम्म,
ओव्याचं याची भजी पण बनतात.
भजी पण आहे करतात ना, जास्वंदी आहे.
आणि जास्वंदी. आणि कोणतं झाड भरते ना,
हे बघ पुदिना, आईला भारी झालाय.
हे पुदिना, हे पुदिना.
दीपेशने बोललेला मला, त्यांनी फक्त ती बाहेरून आणलेली ना का पुदिना, त्याची हेच लावलेली फक्त.
हा,
हे काय जॉईंट झालंय का काय
हा, हे वेलचा झालाय.
असं, म्हणजे तिथे जाऊन घुसली आहे आतमध्ये. मस्त झालाय एकदम फ्रेश. आणि हे ते टगर आहे काय,
तर हा दगड आहे.
ती पण आली आहे बघ एक. पक्की झाडं लावले तू, गार्डनच बनवलंय.
आणि गुलाबाची आहे, याला असे गुलाब येतात.
पिंक. अच्छा हा,
वेल आहे.
मस्त. आणि हे
हे आपलं हे कोणतं झाड ते
<laughs> त्याला फुलं पण नाही नाव.
नाही मी दाखव. हे फुलं फुलं हे असतात, असे फुलं येतात त्याला.
कोणती जास्वंदी आहे काय मग?
नाही, हे बघ.
अच्छा ही ब्ल्यू वाली फुलं, त्याचं झाड आहे.
हा हा
हा हा हा, मोठी आहे वेल ती पण.
हा.
आपण पुदिनाच आहे वाटते, पुदिना जाम आलाय, चटणी करायला बरं आहे.
हो, पूर्ण झालं.
हे काय लावलंय छोटं छोटं?
हे अव, पालक लावलाय ना, गेला सगळा.
पालक गेला, ऊन जास्त झालं असेल.
हा.
परत एकदा लाव.
आणि झाड शेवटी.
ही शोची. आणि हे आमचं गार्डन. ती काकी आली बघ.
आणि इथे बिल्डिंग्स आहेत मोठ्या मोठ्या. काय हे कसलं आहे?
ए पपई झाले आमची
पपई, पपईचे झाड, पपई.
झाड. आणि हे हे गुलाब झालं, गुलाब झाड.
हा, गुलाब मस्त. पुदिना भारी झाला मला बघ, काढ मी पण लावीन आता घरी.
मस्त होतात.
हम्म. आमचं दीपेश पाणी टाकायला लागलं झाडांना. इथे कोणती झाड आहेत रे? हे कोणते आहे व्हाईटवाला? हा चाफा आहे. पुदिना भारी झालाय दीपेश, इथे पण लावलं वाटते. पुदिन्याची हेच केले वाडी विकायला दे लाग थोड्या दिवसांनी. मग चटणी बिटणी बनवून ठेवायची ना मस्त पुदिन्याची. टॅरेस भाजीत टाकायला कढीपत्ता डायरेक्ट वाडीतून बरं आहे. हा मस्त हम्म हलव्याचं कालवण. मज्जा आहे. हे बघतील तर सांगतील ना मजा करते जाऊन. <laughs> हो, ही स्टाईल मिक्स करायची. चला कालवण नंतर मग फ्रायला टाइम आहे अजून, नंतर करशील. बघू कसा बेडूक.
केला.
<laughs>
अजून दरवाजे उघडे ठेवा.
अरे पण हे बाहेर
बीच मागे हिला घे, हिला दे, हिला दे. <laughs> बोल बोल.
काय गाणं नाही.
कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी.
पागल करते तुझी मोरणी त्याच्या गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, किती तरी भारी माझ्या फोटो माझ्या गाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, किती तरी भारी माझ्या फोटो माझ्या गाल. टा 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 टा.
ता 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 ता.
झालं आता दुसरं फिश फ्राय. फिश फ्राय करायला लागली, भूक लागली, पटापट कर. आता काय करणार याच्यानंतर? पोळे काढणार ना? मला गाईज तुम्हाला तुम्हाला आमच्या इकडचे पोळे दाखवते. आमच्या इथे भाकऱ्या नाही बनवत, पोळे बनवतात रोज संध्याकाळचे. चलो ते फ्राय केल्यावर दाखवेल ना. हे बघा पोळे. मला पण येतात हे, पण आमचे ते खात नाही हे, म्हणून मग मी नाही बनवत. आणि मच्छी फ्राय झालेली आहे, झाकून ठेवायचं. आणि मग पोळे कोणाकोणाकडे बनव बनवतात त्यांनी कमेंट करा. पोळे हे भारी लागतात मच्छीसोबत पण खायला.
हेलो गाइस, ये मावड़े खा रहे हैं.
चला आता जेवते. कोलबी पण आहे, बा हलवा फ्राय आणि हलव्याचा कालवण, पोळे. गाईज आता आम्ही आलोय बाहेर असंच फिरायला, तर इथे आईस्क्रीम भेटते दीपेश बोला फ्रुट्सवाली चांगली. चला आता जातो घ्यायला. बघा आईस्क्रीमवाला आलाय, घे सगळ्यांना. फ्लेवर मिक्स है क्या? ये कौन सा फ्लेवर है? हाँ, पिस्ता. काय? हा हा का? चलो आईस्क्रीम घेतली, आता निघाले.
खाल्लं का रे? खाल्लं खाल्लं. पिशवी गायब केली, पिशवी खाली वाटते.
कुत्र्यांना खायला टाकलं, खाल्लं कुत्र्याने गायब पण केलं.
ई.
कशी आहे? मस्त आहे.
हम्म.